नमस्कार, मी Manoj Bhoyer, मॅक्स Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आम्ही हिवाळी अधिवेशनामध्ये या विधान भवनाच्या प्रांगणात आहोत आणि आजचा अत्यंत महत्त्वाचा विषय की राज्याचे उपमुख्यमंत्री आणि Ajit Dada पवार हे not reachable झालेले आहे. Chhagan Bhujbal यांचं नाराजी नाट्य हे मंत्रिमंडळ शपथविधी सोहळ्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात गाजलं आणि यातली लक्षवेधी बातमी ही Chhagan Bhujbal यांची होती आणि त्यानंतर सुधीर मुनगंटीवार यांची होती. आता या सगळ्या नाराजी नाट्यावर गेल्या दोन दिवसांपासून सातत्यानं चर्चा सुरूच आहे, पण सर्वात महत्त्वाची चर्चा ही आजची अशी आहे की Chhagan Bhujbal आंचे एकीकडे ते बंडाच्या तयारीत, तर दुसरीकडे Ajit Pawar not reachable, याची नेमकी कारणं काय आहेत, काय वास्तव आहे. इकडे विधिमंडळाचं कामकाज सुरू असताना राज्याचे उपमुख्यमंत्री काल काही वेळ असतील, कुणाला दिसले कुणाला न दिसले, पण आज ते कुणाला दिसले नाही आणि त्यांचा फोन हा not reachable आहे. काय कारण असू शकतं यामागे, अर्थ खातं की Bhujbal आंचं नाराजी नाट्य?
मला असं वाटतं की अर्थखातं हे महत्त्वाचं कारण असावं. नाराजीचा अर्थ हा अर्थखात्याचा आहे आणि कारण अर्थखातं त्यांना मिळत नाही आहेत आणि भाजपकडनं तसा त्यांना संदेश दिला आणि या सगळ्या कारणामुळेच हे खाते वाटप पण लांबत चाललेलं आहे. शपथविधी होऊन आता दोन दिवस उलटत आलेले आहेत. मुख्यमंत्र्यांनी शपथविधीनंतर झालेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं होतं की दोन दिवसात खाते वाटप होईल. तेवीस आता आपण बघा आज दोन दिवस संपत आले, पण खाते वाटप मला वाटत नाही की अधिवेशन संपेपर्यंत सुद्धा होईल. तर ही एक नाराजी आहे. आणि दुसरं, Bhujbal आंना मंत्रिमंडळात घेण्यास कदाचित Ajit Pawar इच्छुक असतील, पण भाजपच्या श्रेष्ठींनी त्यांच्या नावाला विरोध दर्शवला असेल आणि त्यामुळे Bhujbal आंचं स्थान हे या पक्षामध्ये नंबर दोनचं होतं त्यांच्या पक्षात. अशा वेळेला नंबर दोनच्या माणसालाच ते मंत्रिमंडळात घेऊ शकलेले नाही, ही सुद्धा नाराजी त्यांच्या मनामध्ये दिसते आणि म्हणून ते कदाचित not reachable झाले असावे.
अगदी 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 अ, मला परिचय करून द्यायचा राहिला. Pramod Chunchuwar हे ज्येष्ठ पत्रकार आहेत, राजकीय संपादक आहेत पुढारी या दैनिकाचे. Shankhnad या यूट्यूब चॅनलचे संपादक आहेत सुनील कोहीकर, या अगोदर तरुण भारताचे संपादक होते. अजित पवारांना अर्थ खातं दिलं जाईल किंवा त्यांना ते मिळणार नाही अशी काही शक्यता आहे म्हणून ते नवी दिल्लीत गेल्याची बातमी पुढे येत आहेत की तिथे ते, पण ते कुणाला भेटणार? त्यांचे नेते तर इथेही आहे आणि तिथेही आहे. म्हणजे इथे देवेंद्र फडणवीसांशी त्यांचं खूप उत्तम ट्युनिंग आहे, तिथूनच त्यांना कळू शकेल की अर्थ खातं मिळतं किंवा नाही आहे.
सध्या जी चर्चा आहे ती त्यांची तब्येत बरोबर नाही अशी चर्चा आहे. स्वाभाविकपणे राजकारणामध्ये तब्येत जेव्हा खराब होते तेव्हा ताप हा स्वा साधारणतः राजकीय ताप असतो आणि जे काही आपल्याला व्यक्त करायचं आहे त्याच्यासाठी जायचं असेल तरी नसेल जायचं तरी आजार हा एक चांगला चांगलं माध्यम ठरतंय. मला असं वाटतं की आता प्रमोद म्हणाले त्याच्याप्रमाणे की एकूणच यावेळेला मंत्रिमंडळाचा चेहरा, मंत्रिमंडळाचं स्वरूप हे स्वच्छ चेहरा, स्वच्छ प्रतिमा याच्यावर भारतीय जनता पक्षाने खूप मोठ्या प्रमाणात भर दिला आणि त्याच्यामुळे जी काही यादी एकनाथ शिंदे गटाकडनं किंवा Ajit Pawar गटाकडनं गेली त्याच्यावर बरीच चर्चा दिल्लीमध्ये झाली आणि छगन भुजबळांचा विषय असेल किंवा अजून काही नावं असतील तर ती ज्यांच्यावर आक्षेप आहेत, ज्यांच्यावर घोटाळ्यांचे आरोप झाले, जे कुठल्या ना कुठल्या प्रकरणांमध्ये गुंतलेले राहिले, अशी नावं स्वाभाविकपणे त्याच्यावर आक्षेप नोंदवला गेला, ती नामं क नावं कमी कमी करायला सांगितली गेली आणि ती बाजूला केल्यानंतरच मग मंत्रिमंडळाला मंत्रिमंडळात त्याला फायनल स्वरूप मिळालं.
जी.
भाजपातर्फे पण नावं घेताना याच निकषांचा विचार केला गेला असं म्हटलं जातं. काही नावांचा याला अपवाद स्वाभाविकपणे असणार आहे. आजच्या स्थितीमध्ये आता अर्थ खातेवाटपाचा जो मुद्दा आहे हे खरं आहे की मुख्यमंत्र्यांनी म्हटल्यानंतरही दोन दिवसात खातेवाटप जाहीर होऊ शकलेलं नाही, त्याच्यामुळे पाच दिवसाचं अधिवेशन बिनखात्याचे मंत्री चालवणार की काय अशी स्थिती आत्ता निर्माण झालेली आहे. आणि
आणि दोन दिवस विधिमंडळाचे होऊन गेले कामकाजाचे.
दोन दिवस झाले, उद्या जाहीर झालं तरी परवा आणि नंतरचा एक दिवस अधिवेशन तोपर्यंत संपलेलं असेल.
महेश महेशजी, Mahesh Updev सामनाचे ज्येष्ठ पत्रकार नागपूरचे. आता छगन भुजबळांचं एकंदरीत राजकारण पाहिलं, सत्याहत्तर वर्षाचे आहेत आणि त्यांच्या बंडाची भीती अजित पवारांना वाटू शकते म्हणून ते डॅमेज कंट्रोल करण्यासाठी कुठेतरी तयारी करत बसलेले आहेत की हा सगळा घोळ अर्थ खात्याच्या संदर्भातला जो अजित पवारांच्या बाबतीत बोलला जातो ते एक कारण असू शकेल.
ओबीसी फॅक्टर जो आहे, ओबीसी फॅक्टरला दुखावल्यामुळे Bhujbal नाराज झाले.
तो कोणी दुखावलं?
पक्षश्रेष्ठींनी म्हणा किंवा BJP मधून दुखावले गेले ते, आणि त्यांनी आपली उघड नाराजी व्यक्त केली. आज येवलामध्ये ते आपला विरोध प्रकट करणार आहे.
जवळ हां,
आणि अजितदादांचं not reachable, त्यांना पहाटे ते शपथविधीची सवय आहे, त्यामुळे ते नेहमीच असे पहाटे गायब होतात आणि परत उगवतात, ते उगवतील.
अच्छा, त्यांना तुम्हाला माईक द्यावा लागेल. Nagesh Dachewar हे मुंबई तरुण भारत म्हणजे तरुण भारत नागपूरचे मुंबई ब्युरोचीफ आहेत. अरे म्हणजे भुजबळांचं जे काही आता डाऊनफॉल राजकारणातला आपल्याला दिसतोय तो काय भाजप त्याच्या मागे एक महत्त्वाचं कारण आहे किंवा भाजपची रणनीती किंवा भाजपने जसं सुनील कुईकर यांनी सांगितलं की डागाळलेले प्रतिमा ज्यांच्या आहेत त्यांना थांबवायचं, नव्या चेहऱ्यांना संधी द्यायची, म्हणजे आता हा राष्ट्रवादीमधला जो पेच निर्माण झाला आहे याच्या मागे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचंच नेतृत्व आहे की त्याला भाजपही कारणीभूत असू शकतं?
त्याला दोन तीन कंगोरे आहे असं म्हणता येईल आपल्याला, की एकमेव भाजप कारणीभूत आहे असंही म्हणता येणार नाही, किंवा मग राष्ट्रवादी त्यामागे आहे असंही म्हणता येणार नाही. आणि राष्ट्रवादी जर असतं तर राष्ट्रवादीनी भुजबळांचा विचार केलाच असता, कारण ते त्यांचे एक सेकंड याचे नेते आहे आणि तसे ते मुख्यमंत्री पदाचे दावेदार राहिलेले आहे. म्हणजे ते दिग्गज, त्यांचं कद मोठा आहे, त्याच्यामुळे राष्ट्रवादी त्यांना डाव डावलेल असं मला वाटत नाही. हां, तीन पक्षांच्या या समीकरणामध्ये काही गोष्टी करणे हे अपरिहार्यता झाली होती या तिन्ही पक्षांची. मग त्याच्यामध्ये आता मॅन्डेट भाजपचं जे आहे ते एकदम लँडस्लाईड म्हणता येईल आपलं, असं मॅन्डेट आहे. मग भाजपला जवळपास सत्तर ते बहात्तर लोक नवीन चेहरे आहेत, तर त्यांचा विचार करणे तर स्वाभाविक या मंत्रिमंडळात होणं स्वाभाविकच आहे, होणे नाही आहे. पण जी दिग्गज मंडळी आहेत, म्हणजे ती भाजपामधली असतील किंवा सेन शिवसेनेमधली असतील किंवा मग राष्ट्रवादी काँग्रेसमधली असतील, तर या सगळ्यांचं एक समीकरण जुळवून आणणे आणि ही तारेवरची कसरतच आहे यावेळेस या तिन्ही पक्षांसाठी. आणि ते जुळवणं हे आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री त्यांचं आव्हान झालं आहे.
अगदी
आणि पक्षातलं पक्षातली नाराजी, त्याचसोबत आपल्या सहकारी पक्षातली नाराजी देखील हे आता मुख्यमंत्र्यांना सांभाळावी लागणार आहे.
अगदी
अशा याच्यामध्ये Bhujbal साहेबांचं जे आहे ते देवेंद्र फडणवीसांच्या जवळचं त्यांचं एक मधल्या काळामधलं कम्युनिकेशन, हा, त्याच्यामुळे कसं आहे की त्यांना एक दोन संधी आहेत.
जी ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर
म्हणजे इकडे जर नाराज असतील तर ते इकडे आसरा घेईल, सहारा घेईल, अशा पद्धतीचं त्यांचं आत्ताची परिस्थिती आहे.
अगदी बरोबर बरोबर बरोबर. आम्ही पुन्हा एकदा Pramod Chunchuwar यांच्याकडे जातो. बघा, देवेंद्र फडणवीस यांना जो पाठिंबा दिला होता, जोरदार समर्थन ज्याला आपण म्हणतो, ते अजित पवारांनी दिलं होतं आणि अजित पवारांना समर्थन त्यांनी दिलं होतं. त्याचवेळी एकनाथ शिंदे यांनी सुद्धा अजित पवारांना समर्थन मागितलं होतं मुख्यमंत्री पदासाठी, पण ते काही जुळून आलं नाही. आता जे ट्युनिंग आपल्याला पाहायला मिळते, म्हणजे एका काळामध्ये आपण पाहतो तो एकेकाळी की एकनाथ शिंदे वेषांतर करून जसे देवेंद्र फडणवीसांना भेटायला यायचे, तर त्यांचं काय ट्युनिंग आहे दोघांचं आणि काय तयारी चालली होती. आता राजकारण सगळं हे बदलत गेलं आणि आता अत्यंत वेगळा काळ आला, तर या दोघांचं, अजितदादांचं आणि फडणवीसांचं ट्युनिंग खूप दिसतं, तर एकनाथ शिंदे हे थोडे मागे पडलेले दिसतात. आणि उत्तम संवाद तुम्हाला कुठल्याही त्यांच्या उपमुख्यमंत्री पदाच्या शपथ शपथेच्या वेळेला आणि कॅबिनेटचा विस्तार झाला त्यावेळी सुद्धा, आणि राज्यपालांच्या बाजूला एकनाथ शिंदे होते, म्हणजे जनरल आपण हे हे करतो. आणि आज काय झालं नेमकं की Ajit Dada हे दोन दिवसांपासून दिसत नाहीये. अजितदादांसमोर असे कुठले महत्वाचे कठीण प्रसंग येत आहेत ज्याला ते सामोरे जात आहेत, काय होतंय? कारण एखादा उपमुख्यमंत्री पदाचा माणूस आणि ज्याची नॉट रिचेबलची हिस्ट्री आहे अगोदरची,
नाही, आपण राजकीय कारणांकडे नंतर जाऊया. मी त्याच्या थोडंसं संवैधानिक कारणाकडे आणि संसदीय का दृष्टीने मी या प्रकरणाकडे बघतो की राज्याच्या विधानसभेचं अधिवेशन सुरू आहे. टेक्निकली हे पहिलं अधिवेशन आहे, कारण पहिलं विशेष अधिवेशन होतं त्यात फक्त शपथ घेण्यात आली. संसदीय कामकाज फक्त विधानसभा अध्यक्षांची निवड आणि सत सरकारवरचा विश्वासदर्शक ठराव करण्यात आला. पहिलं अधिवेशन या सरकारचं हे नागपूरचं आहे, हे दरवेळेस आपल्याकडे बघतो. अशा वेळेला पहिल्या अधिवेशनात राज्याचा उपमुख्यमंत्रीच्या अधिवेशनाकडे पाठ फिरवतो, ही संसदीय राजकारणाच्या दृष्टीने अतिशय गंभीर बाब आहे. सरकार म्हणून सुद्धा अत्यंत गंभीर बाब आहे. ते कशामुळे नाराज आहेत त्याचे तर्कवितर्क पत्रकार, राजकीय नेते सगळ्यांना वर्तवून करू द्या, पण Maharashtra च्या जनतेला हे माहीत व्हायला, Maharashtra च्या जनतेचा हा अधिकार आहे की Maharashtra च्या राज्यपालांनी ज्याला शपथ दिली आहे उपमुख्यमंत्र्याची, तो व्यक्ती विधानसभेत का येत नाही, विधिमंडळात का येत नाही, चर्चेत का सहभागी होत नाही, तो आमदारांसाठी का उपलब्ध नाही, कारण ते येतील तर आमदार त्यांच्याकडे प्रश्न घेऊन जातील. ह्या सगळ्या हा विषय गंभीर आहे. दुसरा विषय असा आहे की त्यांची जी ना त्यांची जी जवळीक होती, गुळपीठ ज्याला म्हणता येईल आपण, की त्यांनी अगदी शरद पवारांसारखं चौदामध्ये शरद पवारांनी न मागता बाहेरून पाठिंबा दिला, आपल्याला आठवत असेल फडणवीस सरकारला, आणि शिव शिवसेनेला नाईलाजाने शेवटी सरकारमध्ये जावं लागलं. तेव्हा शिवसेना विरोधी पक्षावर होती, एकनाथ शिंदे तेव्हा विरोधी पक्षनेते होते एक महिना, नंतर शिवसेना सरकारमध्ये गेली. तुम्हाला जर तो इतिहास आठवत असेल तर तो केवळ शरद पवारांच्या बाहेरून पाठिंब्यामुळे त्यांचा नाईलाज झाला. तीच परिस्थिती, तीच मॅजिक यावेळेस अजित पवारांनी केली. त्यांनी तात्काळ देवेंद्र फडणवीसांना माझा पाठिंबा असं म्हटल्यानंतर शेवटी रामदास कदमांना जाहीर करावं लागलं की पवारांच्या पाठिंब्यामुळे आमची बार्गेनिंग पॉवर कमी झाली. आणि काल आपण जेव्हा शपथविधी झाला तेव्हा एक आपण प्रतिकात्मक बघा की Ajit Pawar आणि मुख्यमंत्री जवळ बसले होते, खूप सुंदर संवाद, सुमधुर संवाद चालू होता. मात्र दुसऱ्या कोपऱ्यात राज्यपालांच्या त्या हातावर एकनाथ शिंदे बसले होते, जे नाराज होते आणि हे दोघं एक बाजू झालाय, एक गट झालाय आणि ते एकटे पडलेत. असं असं असताना, इतका मधुर संबंध असताना केवळ आज त्यांचा not reachable होण्याचा अर्थ काय आहे? तो अर्थ खात्यात आहे की आणखी काही वेगळ्या गोष्टीत आहे?
अगदी
हा या प्रश्नाचं उत्तर ते स्वतः कधी देणार नाहीत, आपल्यालाच तर्कवितर्काने ते समजून घ्यावं लागेल.
बरोबर आहे. या एका मुद्द्याला धरून मी एक माझ्या कालच्या व्हिडिओमध्ये आम्ही ज्येष्ठ पत्रकार धर्मेंद्र दोरे यांच्याशी चर्चा करत होतो. सुनील, केवळ आता राज्याचे उपमुख्यमंत्री येत नाहीये, विधिमंडळाच्या कामकाजात सहभागी होत नाही, हा एक मुद्दा आहेच, पण याशिवाय जे नाराज आमदार आहेत महायुतीतल्या तीनही पक्षांचे, ते सुद्धा या सदनामध्ये सहभागी होत नाही. त्यांची अकाउंटेबिलिटी ही जनतेशी आहे, त्या मतदारसंघातल्या लोकांनी त्यांना निवडून दिलेलं आहे. ही बाब सुद्धा खटकण्यासारखी आहे की पक्षांतर्गत स्पर्धा असेल, कुरघोडी असेल, आणखी काही असेल, कुणाला म्हणजे काय म्हणतात त्याला कूटनीती कळत नसेल वगैरे वगैरे, हा भाग आहे, नसेल हा भाग वेगळा, पण तुम्ही या विधिमंडळाच्या कामकाजामध्ये सहभागी न होऊन तुम्ही जनतेवर अन्याय नाही करत का, किंवा मतदारसंघातल्या मतदार वर अन्याय आपण तुम्ही करत नाही का?
अगदी बरोबर आहे. एकूणच आपण बघितलं तर जेवढे सिनियर मंत्री होते किंवा ज्यांना ज्यांना मंत्रिमंडळात सहभागी आपण होऊ, आपल्याला मंत्रिपद दिलं जाईल असं वाटत होतं आणि ज्यांची निराशा झाली मंत्रिपद न मिळाल्यामुळे, तर स्वाभाविकपणे एक त्यांचा राग म्हणा किंवा नाराजी म्हणा ती व्यक्त करण्याची ही एक पद्धत सगळ्यांनी अवलंबलेली दिसते आपल्याला की इकडे फिरकायचंच नाही विधानभवनाकडे आणि सभागृहामध्ये पण जायचं नाही आणि सभागृहाच्या कामकाजातही सहभागी व्हायचं नाही. तर ही जी भूमिका आहे ही पक्षांतर्गत पक्षाच्या पातळीवर त्या प्लॅटफॉर्मवर नाराजी व्यक्त करण्याच्या दृष्टीने एक वेळ मान्य जरी केली, त्यांच्याशी केलेली ती प्रताडणा आहे असं मला वाटतं. आणि एकूणच कारण प्रत्येक आमदार मंत्री होऊ शकत नाही, इतर वस्तुस्थिती आहे.
अगदी
दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, तिकडे अठ्ठ्याहत्तर आहेत आणि मंत्रिमंडळ चाळीस जणांचं आहे, तर उरलेले सगळेजण बाजूला राहतील, बाजूला ठेवले जातील हे स्वाभाविक आहे.
अगदी बरोबर.
पण यंदा पहिल्यांदा असं झालेलं दिसतंय की मंत्रिमंडळात सहभागी करून घेतलं नाही म्हणून नाराजी जाहीर माध्यमांच्या माध्यमातून व्यक्त करणे
आणि थेट मतदारसंघात निघून जाणं
आणि हा परत जाणे, जे काही उदाहरणं तानाजी सावंतांपासून तर वेगवेगळी उदाहरणं घडली आहेत, बरीच उदाहरणं आहेत.
विजय शिवतारेपर्यंत बरेच
बरेच जण बॅग बांधून परत गेले म्हणा किंवा कोणी अमरावतीला
Bhujbal घ्या.
राणा,
परत गेलं, कोणी गेलं. तर मला असं वाटतं की पक्षाच्या पातळीवर आपली नाराजी व्यक्त करणे नेत्यांपुढे हे कालपर्यंत घडत होतं. आता पहिल्यांदा असं घडतंय की जाहीरपणे आपली नाराजी व्यक्त करणे आणि सभागृहाच्या कामकाजात सहभागी न होता आपला निषेध व्यक्त करणे पक्षाप्रती. मुळातच हे पाच दिवसांचं अधिवेशन आहे आणि त्याच्यातलेही तीन दिवस जर ते नाराज लोक आले नाही, नाराज असलेले आमदार, तर स्वाभाविकपणे त्या मतदारसंघातल्या प्रश्नांचं काय, त्या मतदारसंघातल्या मतदारांचं काय, हा एक प्रश्न स्वाभाविकपणे उपस्थित.
अगदी अगदी आता बघा, अनेक प्रश्न. एक तर विरोधी पक्ष नेता ठरत नाहीये आणि त्याला आजच तुम्ही एक बातमी प्रसिद्ध केली, ती वाचली सुद्धा, की दहा टक्क्यांची काही अट नाही, दहा टक्के असावे किंवा अध्यक्षांना असा काही कुठलाही अधिकार नाही आहे. आधी त्यांना ही निवड ठरवावी लागेल विरोधी पक्षांना, हा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यांचा काँग्रेसचा स्वतःचा गटनेता सुद्धा ठरत नाही. इतकं सगळं असं संभ्रमाचं वातावरण जे जनतेच्या हवाल्यानं या सगळ्या गोष्टी केल्या जातात आणि वारंवार सांगितल्या जातं की आम्ही जनतेच्या दरबारात जाऊ, पक्ष फुटल्यानंतर प्रत्येक वेळेला अकाउंटेबिलिटी अशी दाखवतात की आम्ही जनतेशी कमिटेड आहोत, पण तसं मात्र होत नाही.
त्याला कारण हे बरंच आहे की सध्याचं राजकारणच भरकटलेला आहे, कोणी कोणाचा वाली नाही.
हा हा
त्यामुळे आता आणि विरोधी पक्षनेता हा याच्यासाठी दहा पर्सेंटची काही अटत नाही आहे.
बरोबर.
उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे आजच आत्ता मुख्यमंत्री आणि राहुल नार्वेकर अध्यक्ष यांना भेटून आले आहे. या माध्यमातूनही विरोधी पक्षनेत्याचा निर्णय राहुल नार्वेकर लवकरच घेतील असं मला वाटतं.
हा चांगला मुद्दा आहे. म्हणजे तुम्ही सामन्याचे इथले ज्येष्ठ प्रतिनिधी आहात आणि आज त्यांना द्या उद्धव ठाकरे. याच प्रश्नांचं उत्तर आहे की एक अकाउंटेबिलिटी जी असते आणि जी दाखवली जाते, सांगितली जाते, अगदी आग्रहानं सांगितली जाते, पण आज हे विधिमंडळाचं कामकाज जे सुरू आहे ते कुणासाठी आहे? या राज्यासाठी, या जनते जनतेसाठी, या राज्यातल्या, आणि त्यांचे अत्यंत वेगवेगळे प्रश्न आहेत. आणि काँग्रेसनं म्हटलं की विदर्भाच्या मुद्द्यावरच चर्चा झाली पाहिजे, ते प्रश्न सोडवले गेले पाहिजे.
नाही, मला या या विषयावर एक वेगळी एक बाजू सांगायची आहे. इथे यावेळ या अधिवेशनाला एकतर अल्प कालावधी आहे हे हा भाग आहेच, पण यामध्ये प्रश्नोत्तर आणि लक्षवेधी ही नाही, त्याच्यामुळे जनतेचे प्रश्न इथे मांडल्याच जाणार नाही. जे आमदार मांडतात त्यांना ती संधी नसल्यामुळे ते जर या वेळेला नसतील तरी काही फार मोठी चूक करतायत असा त्यातला भाग नाही. हां, राज्यपालांचं अभिभाषण आहे, त्याच्यावरती ते चर्चेमध्ये काही विषय मांडू शकतात, पण सर जे जे नाराज आमदार आहेत ते सरकारी पक्षातले आहेत आणि सरकारी पक्ष कुठल्याही आपल्या सरकारवर ताशेरे ओढणार नाही.
जी
त्याच्यामुळे ते जर अनुपस्थित असतील किंवा आपली नाराजी त्या माध्यमातून जर ते या माध्यमातून प्रकट करत असतील तर यावेळी असं म्हणता येणार नाही की ते जनतेवर अन्याय करत आहेत.
हा बरं, म्हणजे या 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 मुद्द्यावरती आपण या चर्चेचा समारोप करूया. पण तरी सुद्धा एक मुद्दा असतो की या विधिमंडळामध्ये ज्या ज्या गोष्टी काही होतात, घडतात, त्या शेवटी जनतेच्या जनतेला अनुसरून, जनतेला लक्षात घेऊन त्या सगळ्या बाबी या ठरवल्या जातात, निर्णय घेतले जातात, अनेक बिलं मांडली जातात आणि जे जे म्हणून काही होतं ते राज्याच्या जनतेसाठी होतं. आणि म्हणून हा मुद्दा आहे की नाराज आमदार हे का गेलेत विधिमंडळाचं कामकाज आटोपून, आणि शिवाय उपमुख्यमंत्री not reachable का झाले Ajit Dada? खूप धन्यवाद सर्व प्रेक्षकांचे आणि सर्व मान्यवरांचे. सुनील कुहीकर, Nagesh Dachewar, Mahesh Updev आणि Pramod Chunchuwar या सर्व मान्यवर पत्रकारांचे खूप मी आभार मानतो आणि प्रेक्षकांचेही मानतो. मॅक्स Maharashtra हे डिजिटल न्यूज चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा आणि या चॅनलचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर बटन दाबा आणि तुम्हाला ही चर्चा आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर प्रतिक्रिया द्या. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आभार.